शुभ सकाळ सगळ्यांना. न्यू vlog ला आपण स्टार्ट करत आहोत. गुड मॉर्निंग म्हण क्रियांश.
Good night.
Good night नाही, good morning.
Good night.
Good morning. हां, तू गुस्सा केला. क्रियांशची पण आंघोळ झालेली आहे, माझं यावरून झालेलं आहे, पूजा करून झालेली आहे. अजून क्रियांशचे पप्पा उठलेले नाही आहेत, अजून झोपलेलेच आहेत. त्यांना रात्री एडिटिंग वगैरे करायला उशीर होतो, त्यामुळे मी पण आता डिस्टर्ब केलं नाही त्यांना. उशिरा उठतात तर ठीक आहे म्हणलं. आणि आता क्रियांश खाऊ खायला बसणार आहे. मी सकाळी थोडंसं दूध घेतलं होतं आणि आत्ता मम्मा काय खाते रे क्रियांश? क्रियांशला खाऊ केला, क्रियांश खाऊ खाऊन घेईल. आणि मी आता खाते आहे. आज सकाळी मी नाश्त्याला काही केलं नाही आहे मला. आज मी खाते आहे गूळ आणि शेंगदाणे सकाळी.
गाडी.
गाडी गाडी. गूळ आणि शेंगदाणे यासाठी खाते कारण जरा थोडंसं विकनेस वाटत होता मला, त्यामुळे आज वाटतं तर थोडंसं डाईटकडे पण आपण लक्ष द्यायला पाहिजे.
गाडी.
हो हो हो, चॉकी नाही आहे ती, त्यामुळे आज मी हेच खाते सकाळी.
गाडी गाडी गाडी.
थोडंसं. बस. आणि गूळ कोण देणार? आमच्या क्रियांशला पण खूप आवडतो बरं का गूळ.
हा.
खूप आवडतो ना?
मम्मा.
हा.
मम्मा. मम्मा.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
मम्मा.
तर मी हे गूळ शेंगदाणे संपवून घेते. आपणच आपल्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, कारण घरातली स्त्री जर हेल्दी असेल ना तर अख्खं घर हेल्दी असू शकतं किंवा राहतं. आणि जर तीच नसेल, तिच्या म्हणजे तिलाच चांगलं वाटत नसेल, चांगला मूड नसेल, तर त्याचा जो इम्पॅक्ट आहे तो पूर्ण घरावर पडतो असं मला वाटतं. त्यामुळे तू नको खाऊ, तू नको खाऊ. त्यामुळे प्रत्येक घरातल्या लेडीजनी आपल्याकडे स्वतःकडे लक्ष द्यायला पाहिजे. हा, हो की नाही?
हा.
हां, बघा क्रियांशने पण सांगितलं, त्यामुळं आपण हेल्दी तर ठीक आहे. आता मला जास्त काय हा बोलू देणार नाही, त्यामुळे मी यालाही खाऊ घालते, मी संपून घेते खाऊ, माझाही खाऊ त्याचाही खाऊ. आपण मग पप्पा उठले की मग आपण कंटिन्यू करूया. ओके?
हा.
हां, चला आता आपण खाऊ खाऊन घेतो. ओके?
हा.
चला, मी आता रेडी झालेला आहे पूर्णपणे. इथे यांचं गोंधळ चालू आहे.
आज मेनूला काय काय असणार आहे काय माहीत. चपाती तर बनवते, अजून काय
हळूहळू
आळूवडी म्हणून बनवते आळूवडी. आणि कशाचं
वांग्याचा रस्सा भाजी, वांग्याची रस्सा भाजी.
वांग्याची रस्सा भाजी आहे. बापरे, आज मला खूप त्रास व्हायला लागला, माझं मान आखडलं गेलंय. झोपेत काहीतरी चुकीचं झोपलो, खूप मान फक्त मला इकडं करताच येईना. हो ना रे, भरपूर त्रास होऊ लागलाय. आता ये क्रियांश इकडं. बापरे, आज आता मी 2-3 दिवस तर खूप बिझी असणार, 2-3 दिवस तर खूप बिझी असणार आहे, कारण आज 13 तारीख आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रात्री 12 वाजता, म्हणजे उद्या 14 तारीख चालू होते ना रात्री 12च्या नंतर. तर आता त्यांचं खूप मोठ्या जल्लोषात सगळं रात्रीच्या टायमाला 12 वाजता इथं पुण्यात कसं होणार हे मी पण फर्स्ट टाइम बघणार आहे. आणि त्यासाठी मी पण माझ्या चॅनलवरती व्हिडिओ बनवणारच आहे. तुम्हाला माझ्या चॅनलचं तुम्हाला लिंक माहीत नसेल तरी मी माझं नाव सांगतोय, सोलापूरचा गणेश पाटील असं माझ्या चॅनलचं नाव आहे. तर तुम्ही तिथे जाऊन माझं चेकआउट करू शकता. त्यावरती डेली असेच वेगवेगळे प्रकारचे इंटरेस्टिंग व्हिडिओ असतात, जाऊन तुम्ही बघू शकता. आणि आता मला काल रात्री पण उशीर खूप झालं होतं मला झोपायला, एडिटिंग वगैरे करून. तर हो, मानेचा खूप त्रास व्हायला लागला बाबा. झोपेत काय वाकडं झोपलो काय माहित, पूर्ण मान आखडून गेली माझी. तर आता परत आता मी जेवण वगैरे करून झोपणार आहे. आज शनिवार आहे, पण अजून मी बजरंगबलीला गेलो नाही. मी म्हटलं आता संध्याकाळी जावं, तिकडे जाणार आहे तर जाता जाता तसंच बजरंगबलीला पण जायचं आहे, ते पण होईल. आणि तिकडं व्हिडिओ पण काढायला जायचं आहे मला. पुणे स्टेशनच्या इथं खूप मोठा जल्लोषात साजरा करतात आंबेडकरांचं. अरे हळू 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 पडशील ना सोना, काय करायला लागला तू? मस्ती बघायची. आपलं सोलापुरात इथून 21 तारखेला असतं, मग इथून परत मला 20 तारखेला परत सोलापूरला पण जायचं आहे, तिथेही व्हिडिओ शूट करण्यासाठी. तर उद्या इथं असतं, इथं विश्रांतवाडीला आणि खूप ठिकाणी आहे, मार्केट यार्डच्या या साईडला एक आहे. असे दोन चार ठिकाणी इथं मूळ चांगलं मोठ्या प्रमाणात करतात म्हणे असं ऐकण्यात आलेलं आहे. तर तिकडे जाणार आहे. हे फर्स्ट टाइमच असेल माझ्या तिकडे त्या साईडचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हे जयंतीची व्हिडिओ पुण्यातून घ्यायची. तर मग ते घेतल्यानंतर परत सोलापूरला तिथलंही घेणार आहे. आणि महाराष्ट्र सगळ्यात मोठा सगळ्यात जल्लोषात साजरा होतो ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती म्हणजे सोलापुरातच. सोलापुरात तोड नाही. या जेवायला.
जेवायला या. सुरुवात केली आहे जेवायला. अळूवडी, वांग्याची रस्साभाजी, चपाती.
हेच असतं तुझं.
मीठ कमी पडलंय.
आमचं सासून नाही का वर बघ की. हा, आमचं सासून ना त्यांच्या बर्थडेच्या टायमाला आले होते नाही का, तर तेव्हा ना हा थांब ना पिलू, हा कसं बघतोय मला.
हम्म हम्म हा हम्म हम्म.
छान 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 छान. तर तेव्हा काळं तिखट घेऊन आले होते. बस बस बस, मला बोलू पण देत नाही.
ते आम्ही आम्ही
यमी मस्त. हा सुंदर.
सुंदर.
तर अरे नको रे बाबा, याने मला बोलूच दे ना.
काही नाही, मम्मी काळा तिखट आणली होती, काळा मसाला, आणि ते खूप छान आहे.
खूप छान, एकदम गावठी टाईप होता, गावरान टाईप.
ते हा.
एवढं भाजी सुंदर आणि हिच्या हातून नाही त्या ते आमची सासू तिखट आणली होती ना, त्याच्यामुळे ना एकदम मस्त भाजी उलट. तू कशाला खायला लागला मग? नको खाऊ.
माझी पण सासू आणली होती.
आणि माझी मम्मी पण आणली, अजून ते ट्राय केलं नाही, हाय तसंच ठेवलंय अजून.
यूज केला नाही मी.
तर बघू ते पण कसं एकदा ट्राय करणार आहे. तर कॅमेरा तिकडे दाखवू नको, मी इथं आहे.
इथेच आहे की. चला जेवून घ्या, आम्ही पण जेवून घेतो.
या मग जेवण दे दीपू, तू पण जेव का.
हा हा चला. कॉफी बनतीये आमची, आमच्या दोघांसाठी. तोपर्यंत यांना साखर आणि मलाई देऊन येते. ये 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 चल.
खाल्ल्यावर सांगू.
ओ नो, आता चालली होती कॉफी, कॉफी उतू चाललेली होती, कॉफी ठेवली आहे. ज्यूस पिला आत्ताच क्रियांश, ज्यूस पिलाय. अहो अहो काय म्हणतो? अहो क्रियांश कसा म्हणतो रे क्रियांश?
Ahoya.
अहो या, अहो या, अहो या, कुठे या?
Ahoya. Ahoya.
उठ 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 उठ. अरे कॉफी कोण पिणार आहे? पप्पा. चल पप्पांना कॉफी आणू, चल चल. हा काय आता मी ठेवली की कॉफी? आपण मी विचारलं होतं ना ठेवायच्या आधी की हे खाल्ल्यावर पिणार का म्हणून. हा
दिला विचारले तू.
हा मग तेव्हा पण सांगायचं, तेव्हा पण हा म्हणून उत्तर आलं ना मला.
हा
मग आता
मी हा म्हणलोच ना, पण मी खाल्ले खाऊ तर दे असं म्हणलं, रेकॉर्डिंग केली फक्त.
मान हलवली अशी अशी. हा ये ना बेटा, पप्पा द्या द्या म्हणायचं, द्या.
तर मित्रांनो आता आम्ही जेवायला बसलेलो आहे. मागाशी पूर्णपणे क्रियांशला बाहेर इकडं तिकडं घेऊन गेले, दीपून खेळायला बाहेर, त्याचं झालं तेवढं. आणि आता मी चाललोय बाहेर माझे व्हिडिओ शूट करण्यासाठी, कारण आज आहे 13 तारीख आणि रात्रीचे 12 वाजल्यानंतर 14 चालू होत आहे.
हा बेटा, हा
आणि आपले महापुरुष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं जयंती आहे 14 एप्रिल, त्यामुळे मी चाललोय आणि आता जेवण वगैरे चाललोय.
हा हा हा. कोकोमेलन लाजू, कोकोमेलन.
तर मित्रांनो, अरे तुझं काय ग?
Banana.
हा तुझं काय? काय नाही तुझं, फक्त असते.
Banana.
Kriyansh bye बोल त्यांना.
Bye.
Bye,
Bunny.
Direct bye, 2 सेकंड मध्ये बाय करून मोकळं.
इकडे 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 इकडं इकडं.
त्याला लागली भूक, आता तो खाणार आहे, तर खूप उशीर झाला ऑलरेडी.
Mama.
आज उशीर झाला त्याला.
हा प्या मग
Mama.
उभारून नाही प्यायचं, बसून प्यायचं.
खाली बसून प्यायचं पिलो. हा
Utun.
उठून नाही प्यायचं, बसून प्यायचं.
हा बस, उठून पण नाही प्यायचं, सगळं बोलायचं त्याला तरच पितं त्याने. तर मग आजचा ब्लॉग इथंच एंड करूयात आणि बोला
बस बस बस. मला दे ना. एंड करूया. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. असेच व्हिडिओ बघत राहा. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा,
Piti, piti, piti.
Follow करा.
सबस्क्राईब करून सपोर्ट करा आम्हाला, आमचे व्हिडिओ आवडत असेल तर, आणि शेअर पण करा व्हिडिओ जास्तीत जास्त.
भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.
धन्यवाद, बाय बाय.
Bye bye.
Senna.
सांडलं नाही, सांडलं मी.